आहे ऍक्च्युली युट्यूब वर म्हणजे व्हिडिओ, तर मग मी थोडीशी कॉन्शियस होते, पण तिने कॉन्फिडन्स दिला, त्यामुळे मी तिची खूप खूप आभारी आहे.
हाय. बरोबर.
खूप छान वाटलं मला पण. हा नवीन.
नमस्कार, Shri Swami Samarth. The joyful journey with Vandita मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आता आपण दर शुक्रवारी नवीन नवीन आपल्या सुगरण मैत्रिणीच्या हातची रेसिपी घेऊन येणार आहोत. आज कोणत्या सुगरणीच्या घरी आली आहे तुम्हाला कळेलच. आजची रेसिपी पण खूप छान आहे, इंटरेस्टिंग आहे. सो ती तुम्हाला कोणती रेसिपी आहे तिच्याकडनं आपण जाणून घेऊया. चला. आणि खरंच या रेसिपीचं सुरू केल्यापासून ना मला खूप साऱ्या मैत्रिणींनी SMS केले आहेत, त्यांना हे खूप आवडलेलं आहे. आणि खरंच ही गोष्ट आपण आता अंतर कुठे पण असू दे, पण आमच्या लक्षात राहील की अबुधाबीमध्ये कोणत्या सुगरणीच्या हातची कुठली रेसिपी चांगलं झालेली आहे. तर thank you त्या सर्व मैत्रिणींना की त्यांनी मला SMS करून सांगितले. सो चला आता रेसिपी बघूया. चला. तर मी आज कोणत्या सुगरण मैत्रिणीकडे आलेली आहे तर स्नेहलकडे. स्नेहल, माझ्या चॅनलमध्ये तुझं स्वागत आहे आणि तुला खूप सारे thank you आधीच म्हणते की मला एवढी छान रेसिपी म्हणजे मला आणि चॅनलवर दाखवणार आहे त्याच्यासाठी. पहिला तुझी ओळख सांग आणि नंतर आम्हाला सांग तू आज आम्हाला छान कुठली रेसिपी दाखवणार आहेस ते.
नमस्कार, मी स्नेहल कान्नव, मी प्रॉपर नांदेडची आहे आणि आम्ही काही वर्षांपासून आता पुण्यात राहतो. तर मी आज तुम्हाला साटोरी ही रेसिपी दाखवणार आहे. तर साटोरी आमच्या साईडला नैवेद्यामध्ये करतात ॲक्च्युली, गौरीच्या आणि नवरात्रात
म्हणजे माहेरी का सासरी?
दोन्ही साईडला. माहेरी, माझं माहेर आणि सासर दोन्ही नांदेडच आहे.
अच्छा, अरे वा, हा,
तर मग ती साटोरी मी आज तुम्हाला दाखवणार आहे.
ओके. तर ती गोड रेसिपी मध्ये येते की आपण रेसिपी लागणारं साहित्य बघूया आणि सुरुवात करूया रेसिपी बनवायला.
गोड रेसिपी आहे.
चला.
तर ही जी साटोरी आहे ती बनवण्यासाठी वरची जी पारी बनवतात त्यासाठी मी हा रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे.
अच्छा अच्छा.
तर इथे जनरली जाड रवा मिळतो, तर हा बारीक रवा मी इंडियावरून आणलेला आहे. तर हा यूज केला तर छान बनते आपली साटोरी.
हम्म.
त्याच्यानंतर सारणासाठी मी ओला नारळ घेतलेला आहे, त्याच्यानंतर गूळ घेतलेला आहे आणि त्याच्या बाइंडिंगसाठी मी कणिक घेतलेली आहे.
हम्म.
तर याचं प्रमाण मी अर्धी वाटी ओला नारळ घेतलेला आहे, तर सेम प्रमाण गुळाचं घेतलेलं आहे मी अर्धी वाटी.
अच्छा
आणि कणिक जी आहे ती मी पाव वाटी घेतलेली आहे, म्हणजे खोबऱ्याच्या म्हणजे नारळाच्या निम्मी, ते बाइंडिंगसाठी घेतलेलं आहे कणिक.
अच्छा.
ॲक्च्युली तिथे म्हणजे आमच्या साईडला खसखस वापरतात या सारणामध्ये, पण इथे आपण खसखस नाही आणू शकत, बॅन आहे, त्यामुळे मग मी त्याला सबस्टिट्यूट म्हणून इथे कणकेचा वापर बाइंडिंगसाठी कणिक वापरणार आहे.
पण इथे आपण खसखस नाही करू शकत बाइंडिंग साठी. अच्छा
आणि हे इलायची पावडर आहे.
अच्छा
त्याच्यानंतर हे तूप मला वरची जी पारी आपण करणार आहोत त्याचा उंडा बनवणार आहोत, गोळा बनवणार, त्यासाठी मला साजूक तूप लागणार आहे. आणि त्याला मी दुधामध्ये तो बनवणार आहे, भिजवणार आहे, दुधामध्ये भिजवणार आहे.
अच्छा. भिजवणार, दुधामध्ये भिजवणार. अच्छा
आणि तळण्यासाठी तेल लागणार आहे.
अच्छा. चला आता आपण सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
चला आता सुरुवात करूया.
चला सुरुवात करू. तर हा बारीक रवा जो आहे तो मी 1 वाटी घेतलेला आहे.
अच्छा,
तर मग मी तो आता घेते. तर यामध्ये मला मोहन घालायचंय. मोहन म्हणजे गरम तूप. तर मी इथे 1 वाटी रव्याला 4 चमचे साजूक तूप घेते.
एक वाटी रव्याला 4 चमचे साजूक तूप घ्यायचं.
साजूक तूप. मोहनाचं प्रमाण एकदम बरोबर झालं पाहिजे, नाहीतर मग रेसिपी थोडी बिघडते.
मोहन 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 बरोबर. हा हा, नाही, मोहन इम्पॉर्टंट असतं,
त्यामुळे मोहन इम्पॉर्टंट आहे. तर मी याला गरम करून घेते, म्हणजे कडकडीत मोहन म्हणजे कडकडीत तेल किंवा तूप असतं, तर मग हा त्यांच्यासाठी.
म्हणजे ज्यांना माहित नसेल त्यांना, त्यांच्यासाठी.
तर मग हे तूप मी गरम करून घेणार आहे आणि मग या रव्यामध्ये घालणार आहे. मी हे तूप गरम करून घेतलेलं आहे आणि मी आता ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे.
अच्छा, थोडं थोडं मिक्स करायचं.
थोडं थोडं मिक्स करायचं.
रेसिपी आता करते ती गोष्ट बरोबर आहे, पण ती म्हणजे माहेरी केली होती की नाही, का डायरेक्ट सासरी आल्यावर?
ॲक्च्युली नाही, मी आईकडे बघितलेली आहे. आईची खूपदा खाल्लेली आहे, पण केली कधीच नाही. सासरी आल्यानंतर पहिल्यांदा केलेली आहे,
आतापर्यंत सगळ्यांचा जो एक्सपिरियन्स आहे.
कारण आईच्या हातची खूप सुंदर होते ही, त्यामुळे ते कोण मिस करणार.
<laughs>
ऑफकोर्स सासूबाई पण छान करतात.
हा बरोबर ना, शिकवलं त्यांनी म्हणजे त्यांना क्रेडिट झालेलंच आहे, गेलेलंच आहे.
हो. तर मी हे मोहन जे टाकलं ते छान असं मिक्स करून घेतले पूर्ण रव्याला.
हम्म. अच्छा, हा बरोबर, मोहन मिक्स कर, प्रत्येकाला लागलं पाहिजे ते.
हा, तर प्रत्येक पूर्ण रव्याला लागलं पाहिजे म्हणून हे मिक्स करून घेतलंय.
अच्छा, छान मिक्स झाले त्याच्यामध्ये आता ते.
छान मिक्स झालंय. तर मी आता ह्याचा गोळा बनवण्यासाठी थोडं थोडं दूध टाकून बनवते. म्हणजे दुधाचं प्रमाण जसं लागेल तसं घ्यायचंय.
सावकाश म्हणजे हा
सावकाश ह्याला मिक्स करायचंय, कारण ही वरची पारी पण छान खुसखुशीत होणं पण खूप गरजेचं असतं.
झाले. नाही, आपल्या या जुन्या ज्या आहेत गोष्टी त्यांना खूप जपून, तेच एक आहे ना की ते कसं जपून करायचं, प्रमाण व्यवस्थित हे करायचं, म्हणून ते त्या इतक्या सुंदर होतात.
बरोबर आहे, बरोबर आहे. प्रमाण व्यवस्थित सुंदर होतात. आणि हे आपण आजीच्या आईच्या बघितलेल्या आहेत, तर त्या बायका म्हणजे त्याला असं स्वतःचं प्रेम ओतून करायचं, त्यामुळे त्या रेसिपी खूप छान व्हायच्या.
हा, आपली मुलं पण अशीच म्हणतील जर आपण या जुन्या रेसिपी करत राहिलो तर.
हो, करत राहिलो तर.
की हा बरोबर.
आणि ही पारंपरिक रेसिपी आहे, त्यामुळे या पारंपरिक रेसिपी करायला पाहिजे. आणि माझ्या मुलालाही खूप आवडते, म्हणजे मी ही आहे.
हम्म. म्हणजे तो पण नंतर म्हणणार आहे <laughs> की माझी आई खूप छान बनवायची.
हो, छान बनवायची.
मी हा गोळा आता तयार झालेला आहे, तर एकदम मऊ झालेला आहे हा गोळा.
छान. बघू मला गोळा किती मऊ झाला दाखव.
हे बघा, म्हणजे नुसता रवा आहे, तर तो ना म्हणजे एकदम घट्ट पण नाही तिंबायचा आहे, थोडासा सैलसर, कारण रवा जो आहे तो नंतर घट्ट होतो, त्याचा जो हे आहे गुळ आहे तो पाणी शोषून घेतो रवा, पाणी दूध शोषून घेतो, त्यामुळे तो घट्ट होतो, त्यामुळे थोडासा सैलसर करायचा आहे.
अरे वा, छान. नुसता रवा आहे ना आणि तो. अच्छा. हा. अच्छा. पाणी शोषून घेतो का तो? म्हणजे दूध दूध. हा. अच्छा.
आणि तर मी इथे प्रमाण काय घेतलंय, एक बाउल रव्याला पाव कप दूध लागलेलं आहे मला, म्हणजे मी अर्धा पाऊण कप घेतलं होतं, तर माझं दूध उरलेलं आहे.
लागलं. उरलं आपलं दूध. हा, उरलेलं आहे. तर आता हे किती वेळ ठेवायचं आपण?
मला कमीत कमी 20 ते 25 मिनिट हा मुरू द्यावा लागेल चांगला, कारण रवा छान मुरला गेला पाहिजे, त्यामुळे 20 ते 25 मिनिट मी हा मुरू देणार आहे.
अच्छा, बरोबर आहे.
तोपर्यंत मी सारणाची तयारी करणार आहे.
तो फुलला पाहिजे ना आणि छानपैकी.
फुलला पाहिजे तो रवा आणि त्याच्यामुळे आपली पारी छान होईल.
बरोबर. ओके.
तर हा गोळा मी छान झाकून ठेवलेला आहे, त्याला आपण मुरू देणार आहोत. आणि आता मी सारणासाठी हे जे ओलं नारळ घेतलेलं आहे त्याला मी आता परतून घेणार आहे, कारण त्याचा वास नको यायला थोडा, म्हणून मग मी त्याला थोडंसं एकदम लाल नाही करायचं, थोडंसं हलकं लालसर त्याला परतून घ्यायचं.
अच्छा, मग मग तो आधी कढईमध्ये काय टाकलं आहेस की नाही?
नाही, काहीच नाही, सुकं परतून घेणार आहे मी.
अच्छा.
कढई आत्ता चालू केलेली आहे आणि लगेच मी त्याच्यात खोबरं टाकलंय, म्हणजे नारळ टाकलाय, ओला नारळ. तर याला मीडियम फ्लेमवर थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं, हलकं परतायचं, एकदम लाल नाही करायचं, कारण कधी खोबऱ्याला असा थोडा स्मेल असतो, तो जाण्यासाठी थोडं परतून घेतलं की पदार्थ छान होतो.
अच्छा. परतून घ्यायचं.
आता हे आपण काढणार आहोत, याचा कलर थोडासा बदलला आहे, तर आपण हे आता काढून घेणार आहोत.
हम्म. यात काढायचं.
हो. तर आपलं आता नारळ भाजून झालेला आहे, परतून झालेला आहे. तर आता ही कणिक जी घेतली आपण बाइंडिंगसाठी ती थोडीशी परतून घ्यायची.
अच्छा.
त्यासाठी मी 1 चमचा साजूक तूप घालणार आहे,
ठीक आहे, जास्त नाही ना.
जास्त नाही, थोडंसं घालायचं आहे, थोडीशीच आहे ती. आणि त्यावर मी ही कणिक परतून घेणार आहे, थोडीशी ही पण थोडीशी गुलाबी रंग होईपर्यंत.
हम्म.
ही पण मीडियम म्हणजे बारीक आणि मध्यम आचेवरच भाजून घ्यायची, कारण ह्याचा जो सुगंध आहे तो आपण जर मोठा फ्लेम करून केला तर नाही येणार, करपू शकतं हे.
हम्म. करपू शकतो.
आणि त्यामुळे एकदम बारीक ह्याच्यावर हलक्या हाताने
ह्या सगळ्या छोट्या टिप्स आहेत त्या नवीन लोकांसाठी खूप उपयुक्त आहे.
नवीन लोकांसाठी उपयुक्त आहेत. तर ही कणिक पण छान म्हणजे आपल्याला त्याचा सुगंध येतो कणकेचा, ऍक्च्युली भाजून झाल्यानंतर छान सुगंध येतो, तर ते सुगंध येईपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे.
हा, छान सुगंध येतो. छान आहे. आता सुगंध सुटलाय.
तर थोडीशी गुलाबी झालेली आहे कणिक आता आपली, तर ही आपण आता काढून घेऊ.
हम्म.
मी आता गॅस बंद करणार आहे आणि हे आपण आता थंड होण्यासाठी काढून घेऊ.
अच्छा.
तर आपण हे जे परतून घेतलं होतं ते आता थंड झालेलं आहे. तर सारण बनवण्यासाठी मी आता याला थोडं मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे, म्हणजे मिक्स होईल व्यवस्थित म्हणून मी मिक्सरमध्ये करून घेणार आहे.
अच्छा, बारीक होईल.
तर आधी हा जो नारळ आहे तो एकत्र करायचा आहे, पण सुरुवातीला थोडंसं मी नारळ आधी करून घेते, एकदा फिरवून घेते
म्हणजे एकत्र नाही करायचं का? एकदा फिरून घेणार आणि मग त्यामध्ये पीठ टाकणार.
आणि मग पीठ आणि गूळ टाकणार.
अच्छा, गुळ पण फिरवायचं म्हणजे एकत्र ते एकजीव होणार.
गूळ पण फिरवायचा, म्हणजे गूळ एकजीव होणार त्याच्यासोबत आता.
अच्छा.
तर मी याला एकदा फिरवून घेणार आहे.
हम्म. हम्म.
तर हा नारळ बारीक करून घेतलाय मी. ऑलरेडी तो खिसलेला होता, खोवलेला नारळ होता, तर मी त्याला बारीक करून घेतलेला आहे.
हम्म.
तर यात मी आता कणिक आणि गूळ टाकणार आहे.
अच्छा.
तर मी हे मिक्सरमधून फिरवल्यानंतर हे असं सगळं एकजीव झालेलं आहे, म्हणजे ओला नारळ, गूळ आणि कणिक हे सगळं एकजीव झालेलं आहे.
अच्छा,
तर मी यात चवीला आता इलायची पावडर टाकणार आहे. ते आपल्या चवीप्रमाणे आवडीप्रमाणे टाकायचं आहे, 2 चिमूट.
आवडीप्रमाणे
तर मग मी याला छान आता परत इलायची पावडर टाकल्यानंतर मिक्स करून घेणार आहे.
मिक्स करून घ्या. हे असं छान मिक्स झालं पाहिजे ना?
हे असं छान मिक्स झालं पाहिजे सगळं, इलायचीचा वास पण पूर्ण सारणाला लागला पाहिजे.
हम्म. हम्म.
ह्याची कन्सिस्टन्सी जी आहे ना ती म्हणजे एकदम पण नरम नाही झालं पाहिजे किंवा कोरडं पण नाही झालं पाहिजे.
हम्म.
तर म्हणजे हे बघा, आता तुम्ही बघू शकता थोडंसं चिकट आहे हे,
त्याचा गोळा मला असं वाटतं होऊ शकतोय थोडासा.
गोळा होऊ शकतो, याचा गोळा होऊ शकतो आणि एकदम पण चिकट नाही की त्याच्याने पारी फुटेल.
हा. हम्म. फुटेल.
जे जर जास्त चिकट झालं तर पारी फुटून ते बाहेर येतं सारण.
हा, फुटू शकतो, बरोबर.
आणि जर कमी झालं तर ते, जर कमी झालं तर एक म्हणजे नवीन लोकांसाठी थोडी टिप आहे की दुधाचे 1-2 थेंब टाकायचे आणि मग थोडंसं ओलसर करायचं, पण तेच इन्स्टंट खावं लागतं, म्हणजे 1 ते 2 दिवसात संपवावं लागतं.
कोरडं होईल. अच्छा.
हे पण ओल्या नारळाच्या केल्यामुळे ह्या लवकर संपवावं लागतात.
हम्म.
सुक्या नारळाच्या पण साटोऱ्या करतात, मग त्याच्यासाठी थोडासा मग दुधाचे थेंब टाकावे लागतात की हे सारण जे आहे ते ओलं होण्यासाठी.
अच्छा.
तर अशी कन्सिस्टन्सी घ्यायची आहे सारणाची. आता हा जो गोळा आहे आपला तो असा छान मुरला आहे, म्हणजे हां आपण आता रवा त्यातला आता मुरला आहे, त्याच्यामध्ये फुलला आहे रवा, तर म्हणजे थोडासा घट्ट झालाय, तुम्ही बघू शकता.
हम्म. छान झालंय. हा.
आधी मी जेव्हा केलं होतं तेव्हा थोडासा पातळ होता आणि आता तो थोडासा घट्ट झालेला आहे.
हम्म. पातळ होतं, घट्ट झालं. मग आता हे लाटताना आपण पीठ वगैरे घ्यायचं की नाही? असं लाटलं जातं ते?
नाही, ऍक्च्युली हे आपण तूप हे केलेलं नाही ह्याच्यामध्ये, तर त्याला काहीही लावायची गरज नाही पडत.
अच्छा,
आणि छोट्या म्हणजे साईज एकदम मोठी नाहीये, तर मग आपल्याला त्याला लावायला पीठ किंवा तूप काहीच नाही लागत, गरज लागत नाही.
गरज लागत नाही त्याची.
तर ह्याचे आपण आता गोळे करून घेणार आहोत.
अच्छा.
साधारण पुरी जेवढी बनवतो आपण त्या साईजचे आपल्याला आता ह्याचे गोळे करून घ्यायचे.
जेवढे.
आपल्या गोड पदार्थांची हीच खासियत असते, साजूक तूप आणि जो ओलं नारळ किंवा हे जेव्हा गूळ मिक्स होतं ना, त्याची चव एकदम सुंदर.
हम्म. हम्म.
आता वंदिता तू पण बघत असशील, हाताला एकदम हे असं छान लागतंय बघ.
हम्म.
तुपात जेव्हा हा मऊसूत आहे.
मऊसूत आहे. एवढे बस
हो,
विचारलं पाहिजे ज्यांना जे त्याच्यामध्ये हा त्याच्यामध्ये एक्सपर्ट आहे त्यांना विचारलं पाहिजे.
एक्सपिरियन्स, तू एक्सपिरियन्स आहेस. अरे तू पण होती.
नाही नाही, आपण घरात प्रत्येक पदार्थ घरात करत असतो, पण प्रत्येक ठिकाणचं एक वेगवेगळं असतं की नाही.
बरोबर. हा, त्या पदार्थाची खासियत असते आणि प्रत्येक घरात तो पदार्थ वेगळा काही ना काहीतरी चेंज होतो त्या, म्हणजे ते गृहिणीच्या हातची चव म्हणा किंवा त्याच्यात ते ऍड होते.
आणि हा वेगळा वेगळं असतं.
आता हे असा साधारण एवढा उंडा करून घेतलाय मी, जसं आपण पुरीला घेतो.
तिकडे
आता मी याला लाटून घेणार आहे. थोडंसं लाटायचंय कारण हे सारण आपल्याला त्याच्यामध्ये फिल भरायचं आहे आणि मग भरल्यानंतर म्हणजे जसं आपण पुरणपोळीला भरतो ना तसं भरून आपल्याला परत छोटं पुरीच्या साईजचं लाटायचं आहे तिला.
अच्छा. हम्म. ठीक आहे.
तर तुम्ही बघू शकता की हे लाटताना कुठेही चिटकत नाही किंवा काहीच होत नाही, एकदम छान हलकं होतं ते.
चिटकत नाही. खरंच खरंच खरंय. हलकं.
तर मग साधारण एवढं म्हणजे जसं मोदकाला आपण करतो तेवढं आपण करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यात हे सारण भरायचं आहे.
हम्म.
तर ॲक्च्युली ही सुरुवातीची स्टेपला मोदकासारखीच करावी लागते, जसं आपण पुरणपोळी किंवा कुठल्याही फिलिंग करून पराठे वगैरे करतो तर असं तर तसंच करायचं आहे याला.
हम्म. कुठलं फिलिंग करतो.
जर तुम्हाला थोडासा मोठा जरी वाटला तर एक्स्ट्राचं काढू शकता.
आता ती लाटून एक एक करून तळायची का ठेवायची साईडला करून?
नाही, खूप जास्त पण लाटून नाही ठेवायच्यात कारण हे फार सुकल्यानंतर नाही तळतायत. तर मी एक 3-4 लाटून घेते आणि मग तळायला सुरू करते.
अच्छा.
तर मी इकडे गॅस पण सुरू करते. आता मीडियम लो फ्लेमवर मी आता इथे तेल तापत ठेवलंय आणि मी आता इथे लाटून घेतेय. तर माझी इथे मी पहिली लाटून घेतेय साटोरी. तर तुम्ही बघू शकता ही जी आहे ती एकदम पातळ पण नाही आणि जाड पण नाही अशी असते.
पातळ
एक मीडियम साईजची साटोरी करावी लागते आणि हे फिलिंग एकदम लास्ट पर्यंत पोचलं पाहिजे.
पोचलं पाहिजे. हा.
तर ही अशी ह्याची थिकनेस ठेवायची आहे. तर दाखवते मी, अजून एक साटोरी करून दाखवते.
हम्म. चला एक करून बघूया.
वंदिता पण ट्राय करत आहे,
एक करून बघूया बाबा.
तिला पण करून बघायची आहे.
इझी लाटलं जात आहे.
इझिली लाटलं जातं कारण ते तुपामध्ये छान होतं.
आता भरू शकतो ना? आता भरू शकतो ना?
आता भरू शकतो.
छान.
अशा प्रकारे ही पण लाटलेली आहे आणि मला तर असं, मला गोड पदार्थ खूप आवडतात, तर मी हा नक्की बनवून बघणार आहे, कारण सोपा आहे, ठीक आहे पण सोपा आहे, म्हणजे करू शकतो, सोपं शकतो आणि सामान पण जास्त काय नाही आहे, थोडक्यात छान गोड पदार्थ मिळू शकतो.
वंदिताला पण छान जमलेली आहे. हा, सोपं आहे, सोपं आहे, ट्राय करू, जास्त नाहीये. तर आता हो हो, आणि दिवाळी येते तर दिवाळीसाठी
आणि मेन पॉइंट हे आहे, दिवाळी तर आहेच, पण मेन पॉइंट गुळ आहे त्याच्यामध्ये, साखर नाही.
गूळ आहे, हा गूळ आहे, त्याच्यामुळे नक्की करून बघू शकतात. म्हणजे ज्यांना साखर नाही खायचे ते लोक करून बघू शकतात. तर मी ही एक लाटून आपण तळायला घेऊया.
अजून एक
अजून एक लाटून घेणार आहे.
तेल गरम झालेलं आहे,
तर गॅसचा फ्लेम असा लो ठेवायचा, कारण आपलं एक तेल एकदम छान तापलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपली साटोरी पण फुगलेली आहे, छान फुलली आहे आणि असं गोल्डन ब्राऊन तळायचं आहे त्याला.
छान फुलले फुलले, हा छान आले.
तर कधी कधी काय होतं, सारणाचं कन्सिस्टन्सी किंवा वरच्या पाती जी आहे त्याची कन्सिस्टन्सी काही कमी जास्त झालं तर फुटू शकते. तर घाबरून न जाता आपण ज्या टीप दिलेल्या आहेत त्याप्रमाणे योग्य प्रमाणे जर केलं तर अगदी नवीन करणाऱ्या मुली पण छान करू शकतात.
तर
सगळं प्रमाण योग्य घेऊन जर केलं ना तर पदार्थ खूप छान बनतो. आणि बिघडला तरी घाबरून नाही जायचं, कारण पहिल्यांदा कोणालाच एकदम छान नाही जमत. तर करत राहिलं, ट्राय करत राहिलं आणि करून बघितलं की आपल्याला पण कॉन्फिडन्स येतो आणि मग पदार्थ पण छान जमतो.
स्नेहल, पहिला बिघडलेला पदार्थ सांग कुठला आहे असं की जो करायला गेलेस आणि सासरी आणि बिघडले?
माझा का
हा माझा पोहा सांग.
आलू पराठे.
आलू पराठे काय झालं होतं?
मी बटाटे उकडल्यानंतर ऍक्च्युली ते चिपचिपीत होते जरा बटाटे, आणि मग मी परतून न घेता मी तसंच भरायला गेले आणि ते सगळं बाहेर आलं होतं. आणि मग
आणि मग घरच्यांची रिएक्शन काय होती?
ऍक्च्युली मी आणि माझा नवरा दोघंच होतो आम्ही, बाकी कोणी नव्हते. तर तो म्हणे हे नेमकं काय बनवलंयस तू?
असं खूप जणांच्या बाबतीत होतं.
तर तुम्ही बघू शकता आपल्या छान फुलतात.
छान फुलले, छान बघा, छान मस्त फुगलेले आहे, कलर पण छान आलाय.
हा, तळताना असं असं तेल टाकत राहायचं, मग ती फुलून येते. हे बघा, ही एकदम छान फुलली आहे.
छान. चला आता आम्ही असे पटापट सगळ्या करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. आणि टेस्टच्या वेळी टेस्ट करायची ना आपल्याला.
भेटतो. तर आता आपल्या साटोऱ्या सगळ्या तळून झालेल्या आहेत.
ओके
तर आता आपण या सर्व करूया आणि वंदिता मला टेस्ट करून सांगेल की साटोऱ्या कशा झाल्या आहेत.
चला, नक्की नक्की, चला चला.
तर आपल्या मैत्रिणीने आपल्याला साटोरी दाखवली आहे कशी करायची आणि आता ती तयार झालेली आहे. आणि आता तयार झाली आहे तर मला खायची खूप घाई पण झालेली आहे टेस्ट करायची. तर चला आपण आता टेस्ट करूया.
बघून तिला खायची गेलेली आहे.
तुम्ही बघू शकता किती पटकन ती म्हणजे तुटली गेली. आणि हे घे तुला. आणि वरचं हे ना क्रिस्पी झालंय खूप. वाव,
कशी वाटली?
मस्त. लगेच तुम्ही बघितलं लगेच तुटली गेली आणि खूप क्रिस्पी. आतलं कवर असं ना छान असं त्याच्यामध्ये बाइंड खूप छान झालेलं आहे. आणि हे बघा खूप छान लागतंय.
तोंडात टाकलं की म्हणजे ते असं क्रिस्पीनेस येतो आणि तोंडात टाकलं की असं पाणी होतं. रवा आणि मोहन हे योग्य प्रमाणात घेतलं की एकदम
हे बघा आतलं असं खुसखुशीत झालं एकदम, खूपच भारी झालं. मी तर दिवाळीच्या वेळी करणार आहे आणि तुम्ही पण नक्की कराल ना. ऍक्च्युली असं वाटतं मला पण असं वाटलं की रव्याचं असल्यामुळे ते म्हणजे थोडंसं हे होऊ शकतं काहीतरी, पण नाही.
कडक हे लाटायला हे.
तिने दिलेल्या टिप्स फॉलो केला तर एकदम म्हणजे लाटायला पण खूप इझी आहे, खूप लवकर झालंय हा. आणि टेस्ट अप्रतिम आहे, तुम्हाला नक्की आवडणार. आणि मला ना नक्की सांगा की नांदेडचं वगैरे कोणी असेल म्हणजे मला नक्की कमेंट करा कुठे हे बनवलं जातं आणि कोणाकोणाकडे हे बनवलं जातं.
कमेंट.
सुंदर रेसिपी दाखवली त्यासाठी स्नेहल तुला माझ्याकडनं छोटंसं gift.
अरे वा, thank you.
So thank you so much. आणि खरंच म्हणजे हा सपोर्ट खूप महत्वाचा असतो. मला खूप साऱ्या मैत्रिणींचे SMS पण आले, म्हणजे ते लोक त्या लोकांना पण रेसिपी दाखवायची आहे, तर मला खरंच खूप छान वाटतंय. अबुधाबीमध्ये जे प्रेम मिळतंय त्याच्यासाठी मला खरंच खूप छान वाटतंय. आणि अशा मैत्रिणी असल्यावर नक्कीच आपल्याला असं वाटतं की अजून आपण पुढे काहीतरी करू शकतो. त्याबद्दल अबुधाबीमधल्या सगळ्या मैत्रिणींचे पण आभार. आणि स्नेहल तुझं मनापासून thank you, वेळात वेळ काढून मला आज रेसिपी दाखवलेली आहे, सो त्याबद्दल तिचे आभार आहे.
आणि मी पण वंदिता तुझी खूप आभारी आहे. मला ही रेसिपी दाखवण्याची, बनवून दाखवण्याची तू चान्स दिलास मला.
चांगलं
मग मी थोडीशी कॉन्शियस होते, पण तिने कॉन्फिडन्स दिला, त्यामुळे मी तिची खूप खूप आभारी आहे. खूप छान वाटलं मला पण हा नवीन एक्सपिरियन्स घेऊन.
पण छान बोलले, छान बोलले. मी तिला मगाशी पण सांगितलं की खूप छान बोललेली आहे, म्हणजे कॉन्फिडन्स असं वाटलं नाही कुठेही, पण ती घाबरते आहे आणि साहजिकच म्हणजे सांभाळून घेणारी मैत्रीण पण आहे. सो don't worry, recipe करायची आपल्याला छान सगळ्यांनी.
आहे, नक्कीच आहे.
आणि आता हे सगळं खाऊन झाल्यावर माझी मैत्रीण नाव पण घेणार आहे. तर नावामध्ये माहितीच आहे की, कारण तिने आधीचा व्हिडिओ बघितलेला आहे, तर <laughs> नावामध्ये असं आहे की या पदार्थाचं नाव आलं पाहिजे.
बघितलं,
तर आता ती बघू कसं ट्राय करते. तिने आधी प्रॅक्टिस केली किंवा माहिती नाहीये, पण <laughs>
प्रॅक्टिस नाही केली ऍक्च्युली, तो खूप अवघड टास्क आहे.
तुम्ही हातात जिथली रेसिपी केले तिथलं नाव आणि नवऱ्याचं नाव, आणि ते ऑफकोर्स नवऱ्याचं नाव पाहिजेच आहे आणि रेसिपीचं नाव.
तिथलं नाव आणि रेसिपीचं नाव.
हे तिन्हीची सांगड घालणं थोडंसं विचार करावा लागतो एक.
ट्राय कर, ट्राय कर.
ट्राय करते. नांदेडचा पदार्थ फेमस आहे साटोरी. ते नाही, थांबा.
बाकीच्यांनी प्रॅक्टिस करून ठेवा यार.
थांब, हे जमतंय का बघ. नांदेड शहर वसलं आहे गोदावरी नदीच्या तीरी. विनायकचं नाव घेते. मी आज बनवली आहे साटोरी.
हा, <laughs> बाकीच्या मैत्रिणींनी आधी जरा तयारी करा नावाची.
येस, जमलं.
पण नेक्स्ट टाइम मला असं वाटतं मी काहीतरी थोडंसं वेगळं करते, कारण मग व्हिडिओ बघून सगळेजण खरंच तयारी करतील.
हो, खरंच तयारी करतील. अजून काहीतरी तो टास्क वेगळा ठेवा.
तर हा वेगळा ठेवूया. तर अशा प्रकारे आजची रेसिपी खूप छान झाली आणि खरंच नक्की करून बघा. आणि ज्यांच्याकडे हे करत असेल त्यांनी कमेंट करा, नक्की कमेंट करा. आणि प्लीज रेसिपीला एक लाईक तर झाला पाहिजे, लाईक करा. आणि आता भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये आणि पुढच्या सुगरणीबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.